दिवाळी पर्व, दिवाळीचा.
आज शेतामध्ये आहे. आमचं हे शेत आहे. पहा, इकडं वासरं व्यवस्थित चरत आहे. आज दीपावलीचा पाचवा दिवस आहे, लक्ष्मीपूजन आहे. हे बघा, वासर किती मस्त चरत आहेत. बघा, हे सौंदर्य किती दृश्य हे आहे. पहा, हे वासरं मस्त चरत आहेत. शेतकऱ्याची दिवाळी ही पशु प्राणी गाय बैल यांच्यासोबत राहते. शेतकऱ्याला सतत रानावनात राहावं लागतं. बघा, इकडे बैल चरत आहे. तर ही आमची अशी दिवाळी असते. शेतकऱ्याला कधीही विश्रांत किंवा हे राहत नाही, पुरसूद आपण म्हणतो. सण असो, उत्सव असो, काही असो, रात्रंदिवस त्याला शेतात राब राब राबावं लागतं. बघा, हे वासरं कसे चरत आहे. बघा, हे आता गवत खूप वाढलेलं आहे. यावर्षी पाऊस झाले, आता गवत बी आलेलं आहे. असे गवत इकडे सौंदर्य हे आहे. बघा, हे आमची दीपावली. आम्ही शेतामध्येच तर ह्या शेणला कुंकू लावलं जातं. 5 दिवस ओवाळलं जातं. आता उद्या पाडवा, उद्या ह्याला आम्ही शेवटचं ओवाळतो, म्हणजे गाय बैल वासरू. अशा प्रकारे आम्ही गाय पालन दिवाळी आमची साजरी करतो. बघा, हे आमचे किती मस्त वासरं चरत आहे, गवत खात आहे. तर हे आहे आमचं शेत. शेतामध्ये आम्ही दिवाळी साजरी करत आहे. हे भजून वासरू, लहान कालवड म्हणतो, पळत आहे. ह्याला भीती वाटत आहे. बघा, हे आमचं किती निसर्गरम्य वातावरण. बघा, इकडे किती सौंदर्य आहे, कसं वासरं चरत आहेत. फार छान गवत खूप वाढलेलं आहे. चौकड गवतच गवत, तिकडे झाडी झालेली आहे. बघा, ही आमची दीपावली शेतामध्ये पशु पक्ष्यासोबत साजरी करणं. पक्ष्यांचा चिवचिवाट, पाखरांचा किलबिलाट, कोल्ह्यांचं भुंकणं, कुत्र्यांचं भुंकणं, पहाटेचं चाहूल, पहाटेचा पाखरांचा किलबिलाट, रात्री कोल्हे, इतर प्राण्यांचे आवाज, हे शेतीशी निगडीत अशी जीवन असते. हे बघा, आता वासरं चरत आहेत. वासराची जोपासना, संवर्धन अशा प्रकारे आम्ही करतो. आमच्याकडे गायपालन देशी आहे, खूप दिवसापासूनचं आहे. बघा, आता गवत खूप आलेलं आहे. पाहू तिकडं गवतच गवत झालेलं आहे. बघा, हे आम्ही कसं गाय पालन हे पालन करत आहे. गाया तुमच्या गायी पूर्ण चरायला गेलेल्या आहेत.
ते आता चरून येतील थोड्या वेळानं, म्हणजे 3-3:30 वाजता, 5च्या दरम्यान येतात तो. सकाळी 11, 10, 12ला सोडलं, आता खायला खूप झालं. लवकरच ते येतील, लवकरच ते हे करतील. बघा, हे मी नागनाथ केंद्रे शेतकरी आहे. यांचं हे दिवाळी म्हणजे फेस्टिवल, आम्ही जो Diwali festival celebration in the field, in the animal and nature beauty, celebrate the Diwali festival every year 5 days. This is a beautiful and nice atmosphere.